नमस्कार, आज या व्हिडिओमध्ये माझ्या बागेतील कढीपत्त्याच्या झाडावर common mormon या फुलपाखराचा जीवनक्रम पाहण्याची जी संधी मला मिळाली ते या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. माझ्या बागेतील कढीपत्त्याच्या झाडावर तर कधी लिंबाच्या झाडावर अशा प्रकारची फुलपाखरे अंडी घालण्यासाठी नेहमीच भिरभिरत असतात. निसर्ग नियमाप्रमाणे फुलपाखराच्या जीवनातील मुख्य चार अवस्था आहेत. पहिली अवस्था अंडी, दुसरी अवस्था अळी किंवा ज्यांना आपण सुरवंट असे म्हणतो, तिसरी अवस्था कोश आणि चौथी अवस्था पूर्ण वाढलेले फुलपाखरू. सर्वात प्रथम फुलपाखरे अशी भिरभिरतात आणि एखाद्या पानावर अंडी घालतात. फुलपाखराची ही अंडी आकाराने अतिशय लहान असतात, मोहरीच्या दाण्या एवढीच असतात. ती सहसा दिसत नाहीत. अगदी बारकाईने निरीक्षण करावे तेव्हा ते दिसतात. सुरुवातीला त्यांचा रंग पिवळा असतो. 4-5 दिवसानंतर त्यातून चॉकलेटी रंगाची अळी बाहेर येते. सुरुवातीला ही अळीसुद्धा आकाराने अतिशय लहान असते. नंतर ती अळी कढीपत्त्याची पाने भराभर खाते आणि या कालात अळीचा वाढीचा वेग जास्त असतो. तिचा चॉकलेटी रंग जाऊन काळपट शेवाळी रंगात रूपांतर होते. तिची गती अतिशय संथ असते, तरीसुद्धा ती एका जागेवरून दुसऱ्या जागेवर इकडे तिकडे फिरत असते. काही दिवसानंतर अळीच्या अंगावरची कात निघून जाते. अळीचा रंग गडद हिरवा होतो आणि तिचा आकारही मोठा होतो. थोड्या दिवसानंतर ती अळी कोश अवस्थेमध्ये जाते आणि या अवस्थेतच तिचे सुंदर अशा फुलपाखरामध्ये रूपांतर होते. पिवळ्या रंगाचा दिसणारा या फुलपाखराचा कोश आहे. या कोशातून हे फुलपाखरू नुकतेच बाहेर आले आहे. हे फुलपाखरू आपले पंख हलवून उडण्याचा अतिशय प्रयत्न करत होते, पण उडण्याचे सामर्थ्य त्याच्या पंखात नव्हते. थोड्याच वेळात हे फुलपाखरू सहजच उडून गेले.